प्रश्न कि शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जा देते काही काही कीटकनाशक पडते तेव्हा सरकारला जा देते शेतकऱ्यांच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुर राहिले खर म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या बाप्पाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते लागत ते नाही गव्हर्मेंट शोतारी। शाळेत तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का, का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात चा तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झाले कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्या वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे दहा रुपये नाही तर इतकं वाईट पडत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर करायला खूपच राबून घेते पण रोजपी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे दोन रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का महिना पण पण तू आता किती अकरा विवारे कुठून करणार अकरा तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कॉलेज हिच वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे जे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमचंही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही ही अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे